नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. राहुरी येथे गावरान कांद्याला आज शंभर रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण एकवीस हजार सहाशे पस्तीस कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार आठशे एक रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.